खूप अशा कमेंट होत्या ताईंच्या, दादांच्या, खरंच क्षमा मागते तुमची. हॅलो नमस्कार, मी संध्या माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं, दादांचं, मामांचं, काकांचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ कशासाठी आहे हे नक्कीच बघा आणि शेवटपर्यंत बघा. तर मी एक व्हिडिओ अपलोड केला होता गिरणीचा, तर तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, तुम्ही सर्वांनी एवढं भरभरून प्रेम दिलं, खूप छान असा सपोर्ट मिळाला, सबसुद्धा खूप वाढलेले आहेत. तुमचा सपोर्ट माझ्या चॅनलला कायमस्वरूपी राहू द्या एवढंच मी म्हणेन आणि खरंच मी तुमची खरंच खूप आभारी आहे. त्या व्हिडिओला खूप अशा कमेंट होत्या ताईंच्या, दादांच्या की ताई गिरणी कुठून घेतली, कितीला घेतली आणि गिरणीचं नाव काय. तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, मला मला जेवढी माहिती असली मी तेवढी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तशीच आता गिरणीची सुद्धा जेवढी मला माहिती असेल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, मला जेवढं माहिती असली तेवढीच. तर बघा दादा ताई, खरंच तुम्ही खूप छान सपोर्ट केलेला आहे. असाच माझ्या बाकीच्या लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओला पण सपोर्ट करशाल एवढंच माझी आशा आहे. आणि आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुमच्या कमेंट खूप होत्या, कमेंटला थोडंसं म्हणजे मी हा व्हिडिओ थोडासा उशीर उशिरा अपलोड करते आहे, त्याच्याबद्दल मी खरंच क्षमा मागते तुमची. तर चला, आजचा गिरणीचा विषय आहे, तुमचे सर्व प्रश्नांचे उत्तर आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला,
तर अशा भरपूर कमेंट आहे का गिरणीचं ना म्हणजे तुमची गिरणी कोणती आहे, गिरणीचे नाव काय, गिरणी कुठून घेतली आणि गिरणीची किंमत किती आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते माझी गिरणी कोणती आहे. तर माझी गिरणी थ्री एच पीची आहे. तिथं भरपूर अशा गिरण्या होत्या, डाळी भरडण्याच्या, पीठ फक्त दळण्याच्या किंवा वन एच पीच्या. हे जे बॉक्समध्ये ज्या गिरण्या दिसतात ते तुम्हाला ह्या वन एच पीच्या सुद्धा आहे याच्यात आणि टू एच पीच्या सुद्धा आहे. म्हणजे आपण घरात ठेवूनसुद्धा आपले धान्य, डाळी सर्व काही काढू शकतो. ह्या गिरण्यांमध्ये सुद्धा खारी, खोबरं, हळकुंड, मसाले, मिरची हे सुद्धा आपण दळू शकतो. परंतु भरपूर बायका फक्त पिठासाठीच घेतात डाळी वगैरे. तर आता माझी गिरणी टू इन वन काम करते. म्हणजे या सगळ्याच गिरण्या टू इन वन काम करतात. म्हणजे आपले गहू, ज्वारी, बाजरी, डाळी दळणे, परत त्याच्यानंतर हळकुंड, खारीक, खोबरे हे सुद्धा काढणे. तर मी तशीच घेतलेली आहे. आणि मी खरं म्हटलं तर माझी थ्री एच पीची गिरणी आहे आणि मॅन्युअल आहे. तर गिरणी ह्या दोन प्रकारच्या आहे, मॅन्युअल आणि ॲटोमॅटिक. तर ॲटोमॅटिक मी घेतलेली नाही आहे, कारण आमच्याकडं थोडासा लाईटीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मी अगोदरच सांगितलं आहे ॲटोमॅटिक मी घेतलेली नाही, मी मॅन्युअल घेतलेली आहे. तर अशाच प्रकारे आता पहिला पहिली जी कमेंट होती ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळलंच असेल की माझी गिरणी मॅन्युअल आहे आणि थ्री एच पीची आहे. याच्यात खूप साऱ्या अशा विविध प्रकारच्या गिरण्या आहेत. तुम्हाला पाहिजे तशा, तुम्हाला व्यवसायासाठी घ्यायच्या की घरी घ्यायच्या ते तुमच्या याच्यावर डिपेंड असतं. त्याच्यानंतर मी गिरणी कुठून घेतली, तर मी गिरणी छत्रपती संभाजीनगर शहागंज येथून घेतलेली आहे. तसं तसं मी त्या दादांचा मोबाईल नंबर वगैरे स्क्रीनवर तर देणारच आहे. तर दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर तुमचं आलंच असेल की गिरणी कुठून घेतली म्हणून. छत्रपती संभाजीनगर शहागंज येथून मी गिरणी घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी अशा सुविधा ठेवलेल्या आहे की आपलं जे बजाज फायनान्सचं लोन होतं, लोनवरसुद्धा ते गिरणी देतात, म्हणजेच हप्त्यानं गिरणी देतात आणि घरपोच सुविधा वगैरे आहे. तर तुम्हाला आता प्रश्न राहिला किमतीचा फक्त, तर किंमत किती आहे, बाकीचे तुमचे सगळे प्रश्न सॉल्व्ह झाले असतील आशा करते. तर माझी गिरणी ही वीस हजाराची आहे, तर वीस हजार किंमत आहे आणि माझी गिरणी मॅन्युअल आहे. ॲटोमॅटिक जी गिरणी आहे तिची किंमत थोडीशी जास्तीची आहे. ॲटोमॅटिक माझ्याकडं चालली नाही म्हणून मॅन्युअल आणलेली आहे. तुमच्याकडं मॅन्युअल ॲटोमॅटिक तुम्हाला जशी पाहिजे असेल तशी तुमची किंमत राहील. गिरणी बदलली म्हणजे किंमतसुद्धा बदलणारच आहे. कमी किमतीची घेतली तर कमी, जास्त घेतली तर जास्त, परंतु गॅरंटेड गिरणी आहे. डाळी भरडण्याच्या, शेवई मशीन वगैरे सर्व प्रकारच्या मशिनरी त्यांच्याकडे आहे. तर तुम्हाला गिरणी घ्यायचीच असेल तर या ठिकाणी एक वेळेस अवश्य भेट द्या, तुम्हाला डिस्काउंट वगैरे सुद्धा मिळेल. आणि डिस्काउंट पाहिजे असेल तर व्हिडिओ बघून आलो असं सांगा, नक्कीच ते डिस्काउंट वगैरे देतील. आशा करते की सर्व तुमच्या कमेंटचे Reply आलेच असतील. तर असाच सपोर्ट असू द्या, असंच भरे भरभरून प्रेम असू द्या. जशा त्या व्हिडिओला छान छान कमेंट केल्या तशा ह्याही व्हिडिओला छान छान कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर गिरणी आणली हे बाकीच्यांनासुद्धा माहिती व्हायला पाहिजे म्हणून मी अशा प्रकारचं बॅनर तयार केलेलं आहे. म्हणजेच माझ्या भावाने तयार करून दिला आहे, तो स्वतः बॅनर असे तयार करतो. तर हाही नंबर जर पाहिजे असेल तर नक्कीच सांगा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.